I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करतो तुम्ही सर्व ठीक असाल. आजचा व्हिडिओ हा रानात भटकंती केली त्यावर आधारित आहे. भटकंती करत असताना आम्ही पकडल्या चिंबोऱ्या, छोटे छोटे मासं. आणि हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळेल पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी.
कुठं टाकायचं? इकडे टाकायचं का? ते रशी आहे ना त्या बरणीला, मग ते तिकडे लाव.
एक कॅन टाक.
हां, पुढं त्या जागा का? हां चालेल. इथे जाळीचे गबलीत असतील ना, जाली आहे ना इथे.
आता काम.
तर चाललोय, बाबांनी चिंबोऱ्यांना जाल मांडलाय, म्हणजे डपडी मांडल्या चिंबोऱ्यांना, ते काढायला चालले.
काय?
त्याच्यामध्ये काय आहेत का चिंबोरे बघूया जाऊन. सोबत अर्पित सुद्धा आहे. अर्पित ये इकडं, कुठे आहे तू? आपले भाषे अर्पित पण आलेत आज आपल्यासोबत भटकंतीला. तर चला तर मग पुढ वाड्यावरती पोचल्यावरती तुम्हाला परत दाखवतो. चिखल खूप झाला आहे आता, कारण आताच पाऊस गेला आहे ना, तर शेताकडे जायला रस्ता असाच खराब रस्ता आहे, म्हणजे चिखल आहे. अर्पित चालतो चिखलातून. हे अर्पित तिकडं. आणि गवत पण खूप आहे, गवत तर नेहमीच असते, कारण इकडं शेत थोडा लांब आहे, तिथं गाडी जात नाही शेतात, म्हणून थोडा सुकला ना का इकडे गाडी पण येईल मग नंतर.
अजून थोडा सुकायला पाहिजे, अजून ओला ओला आहे रस्ता पूर्ण. सुकल्यावरती मग येईल गाडी इकडं, मग बाईकवरती येतो आम्ही नेहमी इकडं. अर्पित खूप एक्सायटेड आहे बाबांना भेटण्यासाठी, माझ्या पुढं धावत चाललंय तो, चाललंय तंगडं मारत मारत पुढं. ते छत्री उघड अर्पित, ऊन लागते ना, छत्री उघड. हां उघड.
ती परत मला बंद कर, बंद
हो कामं ठीक आहे, बंद होत नाही बोलते छत्री. हा काय वाडा, पोचलो आपण वाड्याजवळ आमच्या. आणि बाबांनी गेटला अशा दोन फुलांची हे लावलेत, गेट एंट्री केली म्हणजे इथून एंट्री. आणि तो अर्पित गेला पुढं. थांब, कुत्रा आहे, भुकते तो चावल. आमचा कुत्रा नवीन माणसाकडं बघून <laughs> भुकायला लागलाय. अर्पित सध्या नवीन आहे ना त्याच्याकडे, त्याला खाऊसुद्धा आणलं आहे काय चिकन रस्सा. म्हणजे मी काय झाला तो? थांब थांब यार, पी तिकडे खाऊ टाक ना. नाही ठेवलेलं काल मी बांधून त्यासाठी बोलो.
बाय.
थांब थांब, देतो थांब, देतो थांब. हा थांब, तुला देतो, तुला देतो थांब. हाय हाय कालू कसा आहे? ह्यो आमचा कालू आहे.
म्याव म्याव करते ये.
भाकर आणले घरून आणि त्यांच्या आवडीचा हड्डी पण आणले. <laughs> ए कालू खा, कालू तोंड पोचत नाही वाटतं. भांडू नका दोघं जण, ते भांडतात दोघं जण, तो त्याला खाऊन देत नाही. मनी आता देणारच नाही. मनी थांब, तू देतो, थांब देतो थांब तुला. योगे तुला आडूक, हे बघ, यो आडूक घे तुला, हे बघ योगे. हां हे बाव घे धर, हां खा. कसं आहे आपलं थापला मनी माव, कसं आहे? हा मस्त आहे ना मनी आपली? लपते बघ ती, लपते मनी.
आपल्याला घाबर.
हां तिकडे वाला तर चिंबोऱ्यांना मांडलेलं ना, आणि माशाने पण मांडला होता. मग तिकडे चालले. हां
मासे आहेत का तिकडं?
मग मासे आहेत तिकडे, बघू ये दाखवतो तुला मी कसं. तिथे बाबांनी बांधून ठेवले, बांधुली बांधले, बांधून ठेवले बाबांनी.
इकडे नाही ऊन होते, सावली भेटते.
हां, सावली आली ना आता थोडीशी. सावलीमध्ये बरा वाटतं थोडा, ना तर ऊन लागते नुसतं कडाकाचा, लई कडाक्याचं ऊन लागते.
झाडावर लय सावली भेटतंय. तोडून टाकली.
अर्पित गावातून चालता इथे छत्री मीटर आता, छत्री मीटर गवत आहे ना, चालायला नाही जमत. गवतातून जायला लई कठीण काम आहे, नुसते खाज पण लागते.
बाबा
अर्पित खाज लागते का? तर बघ अर्पित नुसतं पडते. नंतर बालदी आणले मासा पकडायला, चिंबोरी पण आहेत.
वेगळी माणसं.
<laughs> पडलो, दात पडले जाता.
लांब पडलो.
मोबाईल एखादा धराच्या याच्यामध्ये चप्पल तुटली असती, न पडले असते. हा ये धरून ये. अर्पितला आणले गवत तुडवत तुडवत. <laughs> अर्पित परत येशील का?
टाकलो रे भाई.
अटकू नको, ये चल ये, अटकू नको. आता आलो, पोचलो आपण. हे बघ आलो नदीपाशी आलो,
जंगल मध्ये पोहोचलो, वालाव पोहोचलो.
मला पोचलो बघ. हे बघ वलतीची हे बघ इथे पोचलो आपण,
बाबा वा किती भारी नदी, जंगल जसं वाटतं.
नदीवर पोचलो ना. ये पुढं असतेच ते. हे काय इथं मांडलंय बाबांनी. इथं माश्यांना आणि मुऱ्यांना हे मांडले जाल, त्याला आमच्याकडे वाल बोलतात, वाल. आता बघू त्यात मासे पडल्यात का नाही ते. बाबाने आत्ताच मांडलंय. धर पकड, हे पकड.
भाऊ आत्ताच मांडले.
बघू काय पडलं का आतमध्ये मासे. थांब इथे वरतीच थांब, नीट पकड मोबाईल, नीट पकड, वरती बसून पकड. बघू आता काय आहे का त्याच्यामध्ये. मासे दोन तीन दिसतात, बारके बारके मासे दिसतात. नुसता पाला येईल आणि बस बारके बारके मासे नाही, वाघमुरे पण आहेत, वाघमुरे पण आहेत.
मामा यो दुसऱ्या नदीला आमच्या
परत लावून ठेवू असं भेटतील परत ना. पाला पाला काढून टाकू.
छोटे छोटे मासे र. मछली जल की रानी, जीवन उसका पानी है तू, चिंबोरी इसका पानी है तू.
अरे तुम्ही खाजव्या.
अरे मास.
काय मासं भेटलं दाखव, परत दाखव परत.
बघा.
हे वाघमुरा, याला वाघमुरा बोलतात.
वाघोरा.
हे टेस्टी लागतं खायला एकदम वाघमुरा आणि
पहिले पकडलेला.
मुरी.
हा.
चला.
बघा पकडली.
आज आपला रस्ता होईल, चला. रस्ता बनवून खाऊ मस्त इथे.
आज चिंबोरा नाही भेटल्या. मासे भेटले. मामा, आम्ही थोडं तिकडं पवील पण.
नको, खाज लागते इथे पावल्यावर.
खाजलं.
हा, मग पाण्याची खाज लागते पावसाळ्यात इथे.
हो, तर मग इकडं.
मासे भेटले आहेत, तुम्ही बघितले ना? दाखवतो परत एकदा. अर्पित ऐकतच नाही, त्या पाण्यातच जायला बघतो सारखं तो. अर्पित, दगड पडला पायात. ही मासे एवढेच भेटलेत, आता तेवढ्याच त्याच्यामध्ये आपला रस्ता होईल ना, बाद झाले. अर्पित ऐकतच नाही, नुसतं पाण्यात जायला बघतोय. अर्पित, आता बस, बाहेर निघतील मला. ही वाल मांडले. सांगितलं तर चढ नको वरती, आतमध्ये जाऊ नको. हा, पडल पडल, जाऊ, चढ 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 चढ.
बरोबर.
सांगितलं कुणी तुला जायला आतमध्ये? बोलू नको, जाऊ नको.
मग आता इथंच राहिलं.
काय तुला चढता येत नाही तरी पण तो बोलतो इथंच राहूया बोलतोय. नाही आवडत त्याला बोल. तर आमची ही वाल आहे अशी, म्हणजे बांध घातला जातो पाण्याला आणि नंतर मग एक साईडून पाणी सोडायचा, असं पाणी सोडायचा, त्याच्यात खाली जाळी मांडायची, मग त्याच्यात मासं पडतात.
आणि चिंबोऱ्या पडतात.
आणि चिंबोऱ्यांना पण लावलं होतं, पण चिंबोऱ्या बाबांनी अगोदरच काढून ठेवल्या आम्ही यायला. म्हणजे ते ज्याच्यामध्ये बरणीमध्ये लावलेल्या, ज्या आपण काल बरण्या लावल्या होत्या ना, त्या बाबांनी अगोदरच काढून ठेवल्या. मग आता दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या पण दाखवतो, पुढे गेल्यावर चिंबोरी पण दाखवतो. बापाने बरणीत काढून ठेवल्या चिंबोऱ्या. चल पुढे ये. आरपीच्याकडे दिल्यात माशाची बालदी, पाडले बरं आहे. पडलं पडला हात पडलं तुझा. इकडे आहे माझे हात पकड, ये चल. हां चल चल पुढे तू बघू इकडे माझ्याकडे ते बालदी ती माझ्याकडे ते पाडशील तू. हा चल तू आता, चल सावकाश चाल, चल तू पुढं चल. नको मी घेतो चल.
काठी द्या.
हा मग काठी घेतो, चल हातात चल. आता छत्री उघडायला बोलू, छत्री बंद करून ठेवली. तर आता वाड्यावर जाऊ आपण परत. चला तर मग वाड्यावर निघतो आता परत. वाड्यावरती बाबन ठेवल्या चिंबोऱ्या बरणीमध्ये टाकून, त्या पण तुम्हाला दाखवतो. चला पुढं.
रानात भटकंती करता करता तशी थोडा छोटा जीव दिसलाय, बेडूक आहे छोटा. अरे काढ त्याला, तो अटकला. इथून गाडी ट्रॅक्टर गेला मला वाटते आणि तो अटकून राहिला याच्यामध्ये. ओके, छोटं बेडूक आहे, काढ त्याला काठी घेऊन. काठी आणि काठी छोटी. तो काही तो अटकूनच राहिलाय. चालता चालता दिसला बा मला पटकेत तो. काठीची काढ, हां काढ साईडून. त्याला सोडवतोय अर्पित. निघते का? थांब थांब थांब, तसं नाही. निघा जा रे. अरे पळाला पळाला पळाला, पल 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 पल, दिसत पण नाही एवढा फास्ट पळाला तो. आता घरी चाललो चिंबोरी घेऊन, तिथे तुम्हाला दाखवलं नाही भेटलं चिंबोरी. याच्यामध्ये आहे चिंबोरी आणि याच्यामध्ये आपले मासे. घरी गेल्यावरती काढतो बाहेर सर्व, मग तुम्हाला दिसतील बरोबर ते चिंबोरे. घरी त्या मोडायला पण लागतील ना, मोडता वेळेस मग दिसतील बरोबर. चला तर मग.
इकडे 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 पांघऱ्या याला.
हे का?
हा, ते निघत नाही ते.
हो, इंक आपलं इंक बरोबर अटकून राहिले ते.
टक. तिला निघतोय ना. गरम ठेवतोय.
अजून एक आहे का?
एक बाजूची
दोन, अजून दोन आहे ना बघ, एक दोन.
दोन होता. दोन दोन राहिल्या ना, एक शिजवून ठेवायची, नाही दोन्ही शिजवून सगळ्याच ठेवायच्या. मांदा घालला लागला.
मग आता धुवायला हे बघ, ही पलतं, हे बघ, पलतंय,
मग मग काय? थांब थांब
निघली बाहेर ते.
जर मस्त भरलेले असतील.
थांब, कुठं पलतंय?
अरे, एक शिंगरा घाललाय ना तिला.
एक आतमध्ये घालला वाटतं तिथं. अजून एक आहे आतून. आता मांदा धुवायला मग धुवायला टाकायला लागेल मांदा.
अजून एक आहे. काय?
तो मांदा धुवून टाकायला लागेल त्याला.
आता जाईल धुवून, जाऊ मरते काय करणार. ते कुठं धुवायला लागतील ना चांगल्या.
मग
ते तशा मरताना कशा येतील त्या, त्या मरायला कसं आपल्या चावतील त्या.
अजून एक आहे.